नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. चला तर आमचे कामं चालले. काम मीन्स स्वयंपाक पाणी, भाजी बिजी आणली, आता ते काढतायत तनुचे पप्पा. तनुच्या पप्पांचं छान काम असतं.
खा खा खा. तुझ्या
पिशव्या गॅस वाटेवर कुठेही राहाडा दिसला की त्या आवराय मागे लाग. काय खातीये? अयो, सांडलं दिवाणावर. काय बघा, म्हणजे किती वाजतीये, बोलू नको. पपई पपई आहे. हे बघा, आमचा हिमांशू कसा खाते. आता ह्यांना पपया ओटी डब्यातली आणि एवढी गोड पपई आहे आणि गावरान पपई आहे, तरी आमच्या हिमांशूला काय वाटते, साखर टाकायला पाहिजे.
साखर टाकायला पाहिजे होती तू.
आई ती भेटते तर भेटते कापलेली, छान आहे ना?
ती म्हणते टाक आणि टाक.
साखर टाकू नको, छान आहे म्हणते. काही पण शिकवते तिला, ती म्हणते छान आहे, नको साखर. तर चला तर मित्रांनो, हे बघा भाज्या आणल्या. मस्त भाजीचे रेट हाय झाले.
मम्मी,
खरं तर मला बनवायची होती पावभाजी, पण म्हटलं जाऊ दे आता पावभाजीचा बेत नाही आहे.
हे काय?
आता मी केली आंबट चुक्याची, काल भाजी आणली होती आंबट चुका, तेच केली आहे. आणि हे लावले, भात लावलं आणि हे पीठ भिजून ठेवली. म्हटलं अजून थोडीशी मुरू द्या म्हणून. आता कुकरचे शिट्टे पण झाले तीन. कटरनी भाजी वगैरे कापली आणि हे तर चालले आमचे काम. 8 वाजले. तर चला आता मुलांना भूक लागली म्हणून ते खाताय. थोडेसे केळीला हातच नाही लावला कुणी, केळी नाही खाल्ली. बघा केळी पण आहे इथे. ते मुलांना काय होतं, माझे हातात द्यावं लागतं सगळं, ते हातात दिलं तरच खातात. तर चला आता मी है ना दही पण लावून झाले माझं. हे बघा दही लावले, आता हे उद्यापर्यंत छान जमते. तर चला तर मित्रांनो, हां तर आमचं चाललंय स्वयंपाक पाणी काय काय राहडा बघा.